महाराष्ट्रातील लाडकी बहीण सुरक्षित आहे का? खोपोलीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला आक्रमक. महाराष्ट्रातील आया बहिणींसह महाविद्यालयीन तरुणींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कल्याणमधील मंदिरात पुजाऱ्यांनी महिलेवर बलात्कार केल्याची घटना ताजी असतानाच रायगड जिल्ह्यात उरणमधील यशस्वी शिंदे या 22 वर्षीय तरुणीची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना हृदय पेटाळून टाकणारी आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीला आर्थिक मदत देणारे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची लाडकी बहीण सुरक्षित नसल्याने राज्य सरकारचा तीव्र निषेध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खोपोली शहर महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी केला आहे. यशस्वी शिंदेच्या हत्येप्रकरणाचा तपास फास्ट ट्रॅक कोर्टातून करावा अशी मागणीचे निवेदन पत्र बुधवारी 30 जुलै रोजी खोपोली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्याकडे दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खोपोली शहर महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर रॅलीमध्ये आरोपीचा तीव्र निषेध करत घोषणा देण्यात आल्या. गेल्या 10 वर्षापासून वाढती महागाई असताना यंदाच्या अर्थसंकल्पात लाडक्या बहिणीसाठी योजना जाहीर केली असली तरी वाढत्या अत्याचारामुळे महिला व मुली खरंच सुरक्षित आहेत का, असा संतप्त सवाल करत झोपी गेलेल्या सरकारला जागे करण्यासाठी हे आंदोलन केले आहे, असे राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे यांनी सांगितले.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजना 1500 देऊन ते पण लाभार्थी लाभार्थी महिलांनाच 1500. गेले 10 वर्ष वाढलेली महागाई, सिलेंडरचे दर वाढलेले आहेत, त्यामध्ये 1500 देऊन महिलांना कुठेतरी दिलासा मिळत असताना गेल्या महिनाभरात लाडक्या बहिणीची सुरक्षा खरंच आहे का? कारण तिच्या सुरक्षितेची गरजही महत्वाची आहे आणि ती ऐरणीवर आलेली आहे. आज आपण उरणची घटना पाहिली तर एकतर्फी प्रेमातून तिची निर्घृण अशी हत्या केलेली आहे, तर दुसरीकडे खारघर येथे घरातील भांडण झाल्याअभावी ती मनशांतीसाठी मंदिरात गेली असता मंदिराच्या 3 पुजाऱ्यांनी तिच्यावरती अत्याचार केलेले आहेत आणि अत्याचार करून हत्या केलेली आहे. तर महिला ही खरंच सुरक्षित आहे का? आज निद्रेस असलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आम्ही खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट महिलांच्या वतीने इथे खोपोली पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून आरोपीस फाशीची शिक्षा ही लवकरात लवकर देण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
कळत न कळत कॉलेजच्या सुरुवातीपासून घडत असतात आणि मुलींना त्या त्रासाला सामोरं जावं लागतं. पण काही मुली घाबरल्या असल्या कारणाने की बाबा जर मी याची तक्रार माझ्या घरच्यांकडे करेल तर मलाच कुठेतरी दोषी ठरवतील, म्हणून ती घाबरून तक्रार करत नाही, आपल्या आई वडिलांकडे तक्रार करत नाही. पण असं न करता तिने वेळेस जर आपल्या कुटुंबियांच्या कानावर घालवलं, पोलीस स्टेशनला जर सांगितलं तर हे जे गुन्हे असे होणार आहेत ते सर्वप्रथम या गुन्ह्याला आळा बसेल सुरुवातीलाच. त्यामुळं आता ज्या कॉलेजच्या मुली आहेत त्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे आणि सतर्क राहून ह्या गोष्टीला वेळीच आळा घालणं गरजेचं आहे.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकारी जेबोनिसा शेख, जयश्री डोंगरे, वैशाली भोसले, प्रज्ञा महाडिक, शहनवाज शेख, संगनी घरत, पुष्पा पाटील, शिल्पा घरत, रंजना हांडे, संध्या घरत, प्राजक्ता शिर्के, स्वामिनी भस्मे, हेमलता निरगुडे, स्मिता शेंडे, पौर्णिमा गायकवाड, KMC कॉलेजमधील NCC विभागाच्या शीतल गायकवाड व त्यांच्या विद्यार्थी, राष्ट्रवादीचे सल्लागार विनोद राजपूत, सुधीर तेंडुलकर, सचिन पवार यांच्यासह असंख्य महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. Bureau report, News 46 Raigad, Khopoli.